दिनांक 23 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद धुळे येथे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या दालनासमोर श्रीमती सुनीता शानाभाऊ सोनवणे सदस्य जिल्हा परिषद धुळे व त्यांचे पती उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच श्री शानाभाऊ सोनवणे व तसेच वीरेंद्र शिवलाल पाटील उपसरपंच कलमाडी, रावसाहेब उत्तम ईशी व इतर ग्रामस्थ यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांचा रस्ता अडवून व त्यांचे दालनाचे जबरदस्तीने कुलूप लावून ग्रामस्थ तसेच जिल्हा परिषदेतील विद्यार्थी यांच्यासमवेत जोरजोरात घोषणाबाजी केल्यामुळे कार्यालयात गोंधळ निर्माण करून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करून जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सदर घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सदर घटनेचा आम्ही सर्व धुळे जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी व कर्मचारी जाहीर निषेध करीत आहोत, जेणेकरून यापुढे अशा घटनांना पायबंद होईल. यासाठी आज जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने जिल्हा परिषद आवारात निदर्शने करण्यात आली. यावेळेस या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत भदाने, कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, लघु पाटबंधारे कार्यकारी अभियंता SC Patil, कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन जिल्हाध्यक्ष दिनेश महाले, लिपिक वर्गीय संघटना जिल्हाध्यक्ष वनराज पाटील, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन महिला जिल्हाध्यक्ष रंजना साळुंके, कॉस्ट्राईब संघटना जिल्हा परिषद किशोर पगारे यांच्या सुमित जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
यांच्या दालनाला कुलूप लावण्यात आलं आणि विशेष म्हणजे ते शासकीयच कर्मचारी होते. तर त्या बाबतीत ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा प्रमुख आहेत. त्यांच्या दालनाला कुलूप लागल्यामुळे इतरही कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्याबाबत थोडा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे तिथे कर्मचारी एकजूट जमलो आहे.
थोडक्यात घटनेच्या संदर्भात सांगा.
घटनेमध्ये पार्श्वभूमी जर पाहिली तर तिथं विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना इथं बोलवण्यात आलं आणि कुलूप लावण्यात आलं आणि प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी किंवा मतं व्यक्त करण्यात आली. तर ते म्हणजे आपल्या लोकशाहीच्या याला धरून नाही, सनदशीर मार्गाने जर केलं तर योग्य होईल. आम्ही पण सनदशीर मार्गाने आमचा निषेध व्यक्त करत आहोत.
आणि साहेब, त्यांनी मागणी केलेली होती की बुवा आमचे काही कामं आहे, आम्ही इतक्या वर्षापासून सभागृह असो इत्या ठिकाणी मुद्दा मांडत आहे.
कारवाई करणार आहे.